स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येत आहेत, तसे तसे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बदल होताना आपण पाहत आहोत. सध्या आपण पाहतोय हिंदीचा जो मुद्दा आहे, हिंदी भाषा ही इयत्ता पहिलीपासून सक्तीची करायची असा काही जो GR होता तो GR आता सरकारला त्याला स्थगिती द्यावी लागली. आणि मग अशा पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की राजसाहेब आणि उद्धव साहेब दोघं एकत्र येणार, ठाकरे बंधू एकत्र येणार ही चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. कारण महानगरपालिकाच्या निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील, या दोन्ही निवडणुका अगदी जवळ येत आहेत. आणि अशा पार्श्वभूमीवर राजसाहेब आणि उद्धव साहेब या दोन्ही नेत्यांना खरं तर गरज आहे. कारण आज आपण पाहतोय की भाजप आणि शिवसेना शिंदे गट हे फार पुढे गेलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या तुलनेमध्ये आज आपण पाहतोय तर शिवसेनेची अर्थात उबाठाची आणि इकडे आपण पाहतोय मनसेची वाताहत झालेली आहे. आणि अशा प्रसंगी मराठी मतांना एकत्र करण्याचं काम, मराठी मते एकत्र ठेवण्याचं काम करण्यासाठी हे दोन नेते, हे दोन भाऊ एकत्र येणार ही चर्चा सुरू आहे. येत्या 5 तारखेला खरं तर तो मोर्चा होता आणि हा मोर्चा रद्द ठेवून आता हिंदी भाषेच्या संदर्भाने ही विजयी मिरवणूक असणार आहे. आणि म्हणून या विजय मिरवणुकीमध्ये, या विजयाच्या सभेमध्ये हे दोन्ही नेते नेमकं काय बोलणार आहेत ते आता महाराष्ट्राला कळणारच आहे. परंतु त्याआधी आपल्याला सांगता येते की हे दोन नेते एकत्र आले तर नेमकं काय समीकरण होणार आहे, याच्यात फायदा कोणाचा असणार आहे, खरंच फायदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला होणार आहे का, का मनसेला होणार आहे, किंवा याचा फायदा काँग्रेस राष्ट्रवादीला होतो का, पुन्हा एकदा ह्या दोन्ही नेते एकत्र येण्याचा फायदा हा भाजपला आणि शिंदे गटालाच होतो. या सर्वांचा विचार खरं तर या सर्व प्रश्नांची उत्तरे नेमका हा फायदा कोणाला होणार आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांना माहीतच आहे, महाराष्ट्र शासनानं हिंदी भाषेची सक्ती केली आणि सक्ती केल्यानंतर सर्व विरोधी पक्ष हे तुटून पडले आणि रस्त्यावर यायला लागले. अशाच प्रसंगी 5 जुलैला मोर्चा ठेवलेला होता आणि मनसे आणि उबाठा गट या दोन्ही नेतृत्वाने या मोर्चाचं नेतृत्व करायचं ठरवलेलं होतं आणि हा मोर्चा भव्यदिव्य करायचं ठरवलं होतं. आणि अशाच प्रसंगी तो मोर्चा निघण्याच्या आधी महाराष्ट्र सरकारने तो GR मागे घेतला, त्याला स्थगिती दिली आणि पुन्हा एकदा समिती गठीत केली. आता हे झालं या मोर्चाच्या संदर्भाने, परंतु हा मोर्चा 5 तारखेचा होणारच, परंतु मोर्चा न होता ती विजय मिरवणूक असेल, तो विजयी मोर्चा असेल आणि गुलाल उधळतच मोर्चाला या, गुलाल उधळतच कार्यक्रमाच्या ठिकाणी त्या सभेला या, विजय सभेला या असं आव्हान देखील दोन्ही नेत्यांनी म्हणजे मनसे नेते आणि शिवसेना नेते या दोन्ही नेत्यांना केलेलं आपल्याला दिसून येते. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा इकडे मनसेचे नेते राजसाहेब ठाकरे असतील, या दोन नेत्यांना, या दोन मराठी नेत्यांचं महत्त्व हे खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणात आहेच आहे, परंतु मुंबई महानगरपालिकेमध्ये खऱ्या अर्थानं या दोन्ही नेत्यांचं महत्त्व आहे. कारण मुंबईमधला मराठी माणसांचा जो काही मतदार आहे, तो मराठी मतदार हा जो आहे तो या दोन्ही नेत्याच्या पाठीशी आहे, तेवढाच तो शिंदे साहेबांच्याही पाठीशी आहे. परंतु मराठी मते विभागू नयेत म्हणून आणि आज आपण पाहतोय की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाची मागच्या लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, या दोन्हीही मोठ्या निवडणुकांमध्ये खरं तर त्यांना पराभवाला समोर जावं लागलं आणि त्यांच्या मतांचा टक्का देखील फारसा समाधानकारक राहिलेला नाही. आणि मग अशा प्रसंगी दोन्ही नेत्यांना, दोन्ही भावांना असं वाटलं, खरं तर मनसेची तर राजकीय पक्ष म्हणून फारसा काय प्रभाव महाराष्ट्रात तो पक्ष पाडू शकला नाही. केवळ राजसाहेब ठाकरे यांच्या सभा होतात आणि या सभेला प्रचंड गर्दी होते, परंतु त्या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये होत नाही. ही खरं तर मनसेचं खरं ही खऱ्या अर्थानं मनसेची ही कमकुवत बाजू आहे. सभेंना माणसं येतात परंतु मतात ते कन्वर्ट का होत नाहीत हा संशोधनाचा मुद्दा खरं तर मनसेच्या संदर्भाने अनेक राज्यशास्त्राच्या अभ्यासकांनी देखील मांडलेला आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं जे काही हिंदुत्व आहे ते हिंदुत्व त्यांनी सोडलं. याच पार्श्वभूमीवर किंवा याच विषयाचा धागा पकडून तिकडे भाजप आणि शिवसेना अर्थात शिंदे गटांनी त्याची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये झाली आणि हिंदुत्वाचा मुद्दा हा खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने सोडलाय असा मुद्दा प्रचारामध्ये आला आणि त्यामुळे आपण पाहतोय भाजप आणि शिवसेना शिंदे गटाला भरभरून लोकांनी मते दिली. त्या मतापाठीमागे हिंदुत्वाचं देखील एक कारण आहे, मराठी भाषिकांचं देखील एक कारण आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा देखील त्यांना झालेला फायदा आहे. आता हे झालं, आपण पाहतो एकूणच या विधानसभा आणि लोकसभेला नेमकं काय घडलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना समाधानकारक मते मिळाली नाहीत, परंतु या सर्व सत्तेच्या खेचाखेचीमध्ये शरद पवार यांच्या पाठीमागे मराठा मतांचा गठ्ठा हा कायम राहिल्यामुळे त्यांना चांगलं यश मिळालं. त्यांच्या एकूण आपण विचार करायला गेलं तर त्यांना यश चांगलंच मिळालं असंच म्हणावं लागेल, कारण पक्षाचे कमी खासदार असताना, कमी आमदार असताना, पक्षात फूट पडलेली असताना सुद्धा ज्या पद्धतीने त्यांचं ग्राउंड लेवलला काम होतं, स्वाभाविक आहे की शरद पवार साहेब जे आहेत ते याच्यामध्ये टिकून राहिलेले आहेत असं आपल्याला म्हणता येते. परंतु तसं मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं झालेलं नाही, यांच्या गटाचंही तसं झालेलं नाही, कारण त्यांना समाधानकारक मते मिळालेली नाहीत. आता आपल्या लक्षात येईल की सध्या चर्चा सुरू आहे की ठाकरे ब्रँड की मराठी ब्रँड. खरं तर ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड म्हणून आपण हे करत आहोत, परंतु लोकशाहीमध्ये कुठल्याही जाती समुदायाचा किंवा कुठल्याही वर्गाचा किंवा कुठल्याही एका आडनावाचा, ज्याला आपण म्हणू की ब्रँड हा लोकशाहीमध्ये नसतो. तर लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थानं लोकच ब्रँडेड असतात आणि लोक ठरवतात की मते कोणाला द्यायची. ठाकरे ब्रँड जर भलेही तुम्ही सांगत असाल तर तो ठाकरे ब्रँड म्हणून म्हणता येत नाही. लोकशाहीमध्ये एखाद्या ब्रँडला लोक स्वीकारत नाहीत.
ठाकरे ब्रँड कधीपर्यंत लोकांनी स्वीकारला होता? जोपर्यंत बाळासाहेब ठाकरे होते तोपर्यंत ठाकरे ब्रँड होता. जर ठाकरे ब्रँड इतका भारी होता तर मागच्या विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये निश्चितच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना चांगली मते मिळाली असती. परंतु लोकशाहीमध्ये मात्र असती ब्रँडची भाषा करणं म्हणजे कुठेतरी घराणेशाही ज्याला आपण म्हणू किंवा कुठेतरी ब्रँडची भाषा केल्यामुळे लोकांच्या मताची किंमत आपण कमी करत आहोत का, हा देखील प्रश्न पडतो. मग ठाकरे ब्रँड की मराठी माणसांचा ब्रँड? खरं तर मराठी ब्रँड म्हणून समोर आले असते तर कदाचित अजून अधिक फायदा त्यांना झाला असता, कारण मराठी माणसांचा ब्रँड असणं हे खरं त्या पक्षासाठी महत्त्वाचं आहे. परंतु ते ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड ही जे काही त्यांच्या कार्यकर्त्यांकडून बॅनरबाजी होत आहे यातून मराठी माणसे पुन्हा शिवसेना अर्थात शिंदे गटाकडे जातील आणि त्यामुळे जो ब्रँड आपण ज्या नावाने घेत आहोत तो पुन्हा कुठेतरी कमी पडू शकतो आणि म्हणून मराठी ब्रँड म्हणणं हे योग्य ठरलं असतं. परंतु आजही आपण पाहतोय की या सगळ्या कार्यकर्त्यांना याची समज आलेली नाही किंवा तशी पक्षांच्या नेत्यांनी देखील त्यांना समज दिलेली नाही. आता मुळात ठाकरेंचे जी मते आहेत किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाची मते कमी का झाली, तर पहिलं कारण आपल्याला माहीत होतं की जेव्हा पक्षात फूट झाली किंवा पक्ष फुटल्या गेला त्यावेळेस पहिलं कारण होतं की काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत खरं तर नेत्याने जाऊ नये ही भूमिका त्यांच्या पक्षातील अनेक सिनियर नेत्यांची होती. आणि मग त्यातून आपण पाहतोय की मग एकनाथजी शिंदे यांनी ज्या पद्धतीने बंड केला आणि पक्षामध्ये फूट पडली आणि ठाकरेंचं हिंदुत्व संपलं असं म्हणून ते बाहेर पडले आणि पुन्हा एकदा त्यांनी भाजपसोबत आपला जुना मित्र जवळ केला. याचा फायदाही त्यांना लोकसभेलाही झाला आणि विधानसभेलाही झाला आणि पुन्हा सत्तेत देखील त्यांना बसता आलं. अशा अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील आणि म्हणून ठाकरेंचं हिंदुत्व कुठेतरी नाहीसं झालंय आणि म्हणून यामुळेच कुठेतरी त्यांना विधानसभेला चांगली मते मिळालेली नाहीत. आपण पाहतोय की ठाकरेंनी ज्या लोकांसोबत म्हणजे ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत युती केलेली आहे अशा वेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची ही जी काही अवस्था झालेली आहे ते केवळ हिंदुत्व सोडल्यामुळे ही अवस्था झालेली आहे असं आपल्याला सांगता येते. दुसरीकडे आपण पाहतोय की ठाकरे बंधू एकत्र आले तर त्याचा काय परिणाम होईल? स्वाभाविक आहे त्याचा परिणाम होणार आहे, त्याचा फायदा साहजिकच दोन्ही पक्षांना होणार आहे, म्हणजे शिवसेना ठाकरे गटालाही होणार आहे आणि इकडे मनसेलाही होणार आहे. परंतु ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर नुकसान कोणाचं असणार आहे किंवा त्याच्यामध्ये कोणाचा तोटा असणार आहे, याच्यामध्ये आपल्याला काय सांगता येईल? तर याच्यामध्ये एक आपल्याला सांगता येतं की भाजपकडे म्हणजे ठाकरे ब्रँड आपण ज्याला म्हणू किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो बेस वोटर आहे तो ओबीसी आहे आणि भाजपचाही बेस वोटर आहे तो ओबीसी आहे, हिंदुत्ववादी वोटर आहे, ते आपल्याला नाकारता येत नाही. आणि मग जेव्हा हे दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर एक फायदा होऊ शकतो की मराठी मतांचा गठ्ठा त्यांना एकत्र करता येईल, परंतु हिंदुत्ववादी मतांचा गठ्ठा त्यांना आपल्या पारड्यात पाडून घेता येणार नाही. कारण जे ज्या विचारसरणीसोबत ते आहेत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल, त्या विचारसरणीसोबत म्हणजे महाविकास आघाडी जी आहे त्या विचारसरणीसोबत असल्यामुळे हिंदुत्ववादी विचारधारा ही इकडे आपण पाहतोय भाजप आणि म्हणजे महायुतीची आहे आणि मग महायुतीची जी काही हिंदुत्ववादी मतं आहेत ती मते मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडे जाणार नाही. याचं कारण असं आहे की हिंदुत्ववादी मते आहेत ही भाजप आणि एकनाथजी शिंदे यांच्या गटाला सोडायला तयार होणार नाही. त्यामुळे मराठी मते जरी एकत्र आली तरी हिंदुत्ववादी मते मात्र या दोन्ही बंधूंकडे जाणार नाहीत आणि म्हणून ठाकरे बंधूंची ती एक कोंडी होऊ शकते की त्यांना ही मते त्यांना पडणार नाही. ओबीसी मते आणि ठाकरे ब्रँड असं जर आपण विचार करायला गेलं तर ओबीसी मतावरच ठाकरे ब्रँड जिवंत होता असं म्हणायला काही हरकत नाही. कारण आज जो आपण पाहतोय की ज्या पद्धतीने हिंदुत्ववादी विचारधारा जी ओबीसी समुदायामध्ये गेलेली आहे, ज्या वर्गात गेलेली आहे आणि आज आपण पाहतोय की शिवसेनेने अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाने हे हिंदुत्व सोडलेलं आहे आणि ज्या ओबीसी मतावरती शिवसेना उभी होती तो पूर्ण मतदार जो आहे तो आता भाजपकडे आणि शिंदे गटाकडे गेला असल्यामुळे हा मतदार मात्र पुन्हा एकदा इकडे डायव्हर्ट करणं मोठं अवघड काम असणार आहे. आणि आज आपण पाहतोय ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा मनसे नेते राजसाहेब ठाकरे असतील, हे दोन्ही नेते एकत्र येत असताना जे शिवसेनेचा जो बेस होता, जुन्या शिवसेनेचा आपण ज्याला म्हणू की तो होता ओबीसी मतांचा आणि आज तो पूर्ण ओबीसी मतांचा जो काही गठ्ठा आहे तो पूर्ण ओबीसी मतांचा गठ्ठा हा भाजप आणि एकूणच महायुतीच्या पारड्यामध्ये पडलेला आहे. त्यामुळे त्या मताला हलवणं मोठं अवघड काम असणार आहे. हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा ही भूमिका एकेकाळी, खरं तर हा विचार एकेकाळी शिवसेनेचा होता. याल तर सोबत, न याल तर सोडून, आडवे याल तर जोडून, ह्या ज्या काही पद्धतीने त्यांची मांडणी होती किंवा आपण पाहतोय की हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा आणि या पद्धतीने जुनी शिवसेना म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात असणारी शिवसेना आपल्याला सांगता येते, ती शिवसेना आज खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची राहिलेली नाही असा लोक मतदारांचा समज गेल्या निवडणुकीमध्ये झालेला आपल्याला दिसून येतो. आणि मग गेल्या निवडणुकीमध्ये जी हिंदुत्ववादी मते होती, हिंदू हित की बात करेगा, मग हिंदू हित की बात करेगा म्हटल्यानंतर वही देश पे राज करेगा म्हणून लोक सगळे जे मतदार आहेत ते भाजप अर्थातच महायुती अर्थात शिंदे गट असेल किंवा इकडे अजितदादा पवार यांचा गट असेल किंवा तिकडे भाजप असेल, या महायुतीच्या पारड्यामध्ये महाराष्ट्रातील या सर्व हिंदुत्ववादी मतदारांनी मते दिली असं आपल्याला म्हणता येते. आता याच्यामध्ये अजून एक महत्वाचं आहे की ज्यांच्यासोबत युतीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत ते म्हणजे महाराष्ट्रातील मराठा नेते शरद पवार साहेबांकडे आहेत. आणि मग शरद पवार साहेब जे आहेत त्यांचा जो मतांचा गठ्ठा आहे त्यांनी ते कायम ठेवलेला आहे. मध्यंतरी मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा अनेक प्रश्नांमुळे त्यांची देखील कोंडी झाली होती की नेमकी भूमिका आपण काय घ्यायची, परंतु पवार साहेबांची भूमिका सहजासहजी कोणाच्या लक्षात येत नाही. परंतु त्यांनी आपले विधानसभेला जे मतदार आहेत ते आपले आवरून ठेवले म्हणजे कायम ठेवलेले आहेत आणि मताचा टक्का देखील आपला समाधानकारक ठेवलेला आहे. त्यामुळे आता या दोन बंधूंच्या एकत्र येण्याने खरं तर तोटा हा खरं तर सर्वात फायदा जो आहे तो ओबीसी मतावरच असणार आहे. आणि जर ओबीसी मते शिवसेनेकडे अर्थात एकनाथजी शिंदे यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये हे मतं डायव्हर्ट झालेली आहेत. आणि पुन्हा मग आपण विचार करायला गेलं की जर या युतीमध्ये मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे ओबीसी मतांचा टक्का जर वाढला तर त्यांना महानगरपालिकेमध्ये म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये यश मिळू शकते. परंतु हिंदुत्ववादी मते आजही महायुतीच्या पारड्यामध्ये असल्यामुळे हा मतांचा गठ्ठा, मराठी माणसांचा गठ्ठा हा एकत्र करण्याची जी काही तयारी सुरू आहे ठाकरे बंधूंची ठाकरे बॅनरच्या माध्यमातून, परंतु ही यशस्वी होईलच याची शक्यता फार कमी दिसत आहे. कारण ज्या विचारधारेसोबत ते गेलेले आहेत, म्हणजे काँग्रेसची विचारधारा असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसची विचारधारा असेल, ती विचारधारा महानगरामध्ये अर्थात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे या दोन्हीही पक्षांना खरं तर ती थोडीशी जड जाणारी असणार आहे. कारण लोकांचा जो मतांचा जो गठ्ठा आहे तो हिंदुत्ववादी आहे आणि तो महायुतीला प्राधान्य देणार असल्यामुळे आणि महाविकास आघाडीसोबत शिवसेना अर्थातच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट आणि इकडे आपण पाहतोय की मनसे हे जर एकत्र आले तर इकडे महाविकास आघाडी सोबत असल्यामुळे पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची या निवडणुकीच्या वेळी कोंडी होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येते. आणि खरं तर हिंदीचा GR काढला, तो GR रद्द केला आणि त्या रद्द केल्यानंतरचा फायदा कोणाला झाला तर स्वाभाविक आहे मराठी भाषिकांना एकत्र करण्याचं काम जरी शिवसेना अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे गट करत असला किंवा मनसे करत असला तरी आजच्या घडीला मुंबईमध्ये सर्वाधिक मतांचा जो जी टक्केवारी आहे, जी मतांचे टक्का आहे तो साहजिकच आहे की हिंदी भाषिकांचा आहे. त्यामुळे त्या हिंदी भाषिकांचा, जे हिंदी भाषिक आहेत ते स्वाभाविकपणे पुन्हा भाजप आणि महायुतीच्याच पारड्यामध्ये आपली मते टाकू शकतात. कारण मराठीच्या मुद्द्यांवरती भले ह्या निवडणुका होत असल्या तरी मराठी माणसांच्या मतांचा टक्का हा मुंबईमध्ये कमी होत चाललेला आहे. आणि मग अशा वेळी त्याचा फायदा खरं तर हिंदुत्ववादी मतांचा आणि हिंदी समर्थकांचा फायदा हा भाजपलाच होणार आहे. त्यामुळे हा GR रद्द झालेला फायदा हा कधीच शिवसेना अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेला होणार नाही, कारण याचा फायदा, पूर्ण फायदा हा भाजप अर्थात महायुतीला होणार आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका देखील समोर आलेल्या आहेत. हा GR रद्द केला, हिंदी भाषिक लोक सर्वाधिक मुंबईमध्ये आहेत आणि अशा वेळी मुंबईमध्ये देखील फायदा होणार आहे, शहरी भागात देखील त्यांना फायदा होणार आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि इथे आपण पाहतोय की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागामध्ये खरं तर ही जी काही सत्तेचं विकेंद्रीकरण करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था आपण निर्माण केलेल्या आहेत, खरं निर्माण झालेल्या आहेत. आणि मग ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सर्वाधिक मते ही कुठल्या पक्षाला पडतील असा अंदाज आपल्याला बांधता येत नाही, कारण बऱ्याच वेळा या निवडणुकीमध्ये स्थानिक लेवलचं राजकारण असतं, त्यामुळे कुठला पक्ष यशस्वी होईल असं आपण म्हणू शकत नाही. परंतु ग्रामीण भागामध्ये आजही महायुतीच्याच पारड्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर योजना असतील, अशा सर्व योजनांमुळे आजही ग्रामीण भागामध्ये जो मतदार आहे तो महायुतीकडे जाताना आपल्याला दिसून येतोय. त्यामुळे याचा फायदा हा स्वाभाविकपणे महायुतीला होणार आहे. आणि मनपाच्या निवडणुकीमध्ये हिंदी भाषिक जरी भाषेचा जरी मुद्दा घेऊन ठाकरे परिवार लढत असले तरी मराठी भाषिकांची त्यांना मते पडू शकतात, परंतु हिंदुत्ववादी मराठी भाषिक असतील किंवा इकडे हिंदीचं समर्थन करणारे किंवा हिंदी भाषिक असतील ते त्यांची मते मात्र महायुतीच्याच पारड्यामध्ये पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येते. त्यानंतर आपल्याला पाहता येईल की काँग्रेसचं काय, मग आता ह्या सगळ्या याच्यामध्ये काँग्रेसचं काय होणार, काँग्रेसचं पुन्हा एकदा पानिपत होणार. कारण काँग्रेसकडे आपण पाहतोय काँग्रेसकडे एक मुस्लिम मतदार वर्ग सोडला त्यांचा बेस वोटर, तर त्यांच्याकडचा जो बाकीचा जो मतदार आहे त्यांच्यापासून दूर गेलेला आहे. आणि मोठे मोठे नेते महाराष्ट्रातले, अगदी माजी मुख्यमंत्री असलेले अशोकराव चव्हाण साहेब असतील किंवा अनेक नेते आहेत जे आज भाजपमध्ये असल्यामुळे स्वाभाविक त्यांचा प्रभाव त्यांच्या मतदारसंघात तर आहेच आहे, परंतु महाराष्ट्रभर आहे, त्याचा तो फायदा हा पुन्हा एकदा महायुतीला होऊ शकतो. आणि म्हणून याच्यामध्ये काँग्रेसचं मात्र पुन्हा पानिपत होणार आहे. कारण इकडे आपण पाहतोय की वंचित बहुजन आघाडी ज्या पद्धतीने आपला मतदार वाढवत आहे आणि वंचित बहुजन आघाडीची मते देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आपण मागच्या निवडणुकीत पाहिलेली आहेत. आणि मग त्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीत ती मते कमी झाली, परंतु त्यांचा एक बेस वोटर आहे आणि त्यामुळं वंचित बहुजन आघाडी देखील याच्यामध्ये प्रभाव पाडू शकते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये. एकूणच काय तर वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतल्याशिवाय कुठे तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ह्या काँग्रेसच्या बाजूने निकाल देणाऱ्या असणार नाहीत. आणि म्हणून काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांची युती होणं ही खरं तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी फार महत्त्वाची आहे. परंतु या सर्व घटना घडामोडीच्या नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, राजसाहेब ठाकरे असतील, दोन्ही ठाकरे नेते एकत्र येत आहेत. ठाकरे ब्रँड म्हणून मार्केटमध्ये त्यांची बॅनरबाजी कार्यकर्ते करत आहेत. अशा प्रसंगी मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठी मतांचा गठ्ठा हा खरं पाहण्यासारखा असणार आहे. खरंच यांच्या ठाकरे बंधूच्या पाठीमागे जाईल का महायुतीच्या पाठीमागे जाईल? परंतु हिंदुत्ववादी विचारधारा सोडल्यामुळे आणि हिंदुत्ववादी विचारधारेवर फारसा प्रभाव खरं तर ठाकरे गट टाकत नसल्यामुळे किंवा त्या पद्धतीने त्यांची मांडणी नसल्यामुळे आज तरी त्यांच्या पाठीशी हे हिंदुत्ववादी मते राहतील असं म्हणता येणार नाही. आणि त्यामुळे आज आपण पाहतोय मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला पुन्हा एकदा सत्ता, पुन्हा एकदा महायुतीच्याच पारड्यामध्ये लोक जास्त मताने त्यांना विजयी करतील, त्यांच्या पारड्यात मते टाकतील. कारण आज मराठी लोकांचा ब्रँड म्हणून चर्चा न करता ठाकरे ब्रँड म्हणत आहेत आणि त्यातल्या त्यात पुन्हा महाविकास आघाडीसोबत ते आहेत आणि महाविकास आघाडीसोबत ठाकरे गट असल्यामुळे स्वाभाविक आहे की हिंदुत्ववादी मते त्यांच्या पारड्यात कधीच पडणार नाहीत. हेच एकूण चित्र आपल्याला दिसून येत आहे. धन्यवाद.